लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या लाभासाठी नाशिक जिल्ह्यात आतापर्यंत 6,57,074 महिलांची नोंदणी झाली आहे. नोंदणी केलेल्या अर्जांमध्ये 3,69,696 महिलांनी ऑफलाईन तर 2,87,378 महिलांनी ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी केलेली आहे. ही आकडेवारी जिल्ह्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नागरी अंगणवाडी, ग्रामीण क्षेत्राशी मिळून आहे. प्राप्त अर्जांची छाननी सुरू असल्याची माहिती जिल्हा प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात 73,437, नागरी अंगणवाडी क्षेत्रात 57,343 आणि ग्रामीण भागात 5,26,294 असे एकूण 6,57,074 अर्ज प्राप्त झालेले आहेत. नगरपालिका, नागरी अंगणवाडी, ग्रामीण क्षेत्रातील महिलांची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 29,44,791 असून या संख्येच्या प्रमाणात 6,57,074 अर्ज प्राप्त झालेले आहेत. तसेच जिल्ह्यात एकूण उभारण्यात आलेल्या मदत कक्षांची संख्या 5,797 इतकी आहे. राज्य शासनानं या योजनेची व्याप्ती वाढवल्यामुळे अंमलबजावणी अत्यंत सुलभ होताना दिसतीये. अर्ज दाखल करणं सोपं होणार असल्यानं जिल्ह्यातील अधिकाधिक महिलांचा नोंदणीसाठी प्रतिसाद दिसून येत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.